ऐकूयात काही ठळक घडामोडी. महाशिवरात्रीचा सण आज राज्यात सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. भगवान शंकराच्या एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी पुण्याजवळ भीमाशंकर, नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर, वेरूळचं घृष्णेश्वर, हिंगोली जिल्ह्यातलं औंढा नागनाथ आणि बीड जिल्ह्यातल्या परळी इथलं वैजनाथ अशी पाच ज्योतिर्लिंग राज्यात आहेत. आज महाशिवरात्रीनिमित्त सर्व मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या एकूण सदस्य संख्येत गेल्या डिसेंबरमध्ये सोळा लाखाची भर पडली. ही सुमारे नऊ पूर्णांक सात दशांश टक्के वाढ आहे. नवीन सदस्यांपैकी चार लाख पंच्याऐंशी हजार सदस्य अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातले आहेत, असं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या आकडेवारीत म्हटलं आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून राज्य सरकारनं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. तर विधिज्ञ बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. सागरी क्षेत्रात परस्पर सहकार्य आणि मैत्रीपूर्ण संबंध वाढवण्यासाठी दोन इराणी युद्धनौका MUMBAI ला भेट देत असल्याचं भारतीय नौदलानं आज सांगितलं. या दोन्ही युद्धनौका पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान MUMBAI ला भेट देत आहेत. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी विदर्भ आणि केरळ यांच्यातला अंतिम सामना आज नागपूरमध्ये सुरू आहे. पहिल्या सत्रात आघाडीचे तीन फलंदाज झटपट बाद झाल्यानंतर शतकवीर दानिश मालेवार आणि अर्धशतकवीर करुण नायर यांच्या द्विशतकी भागीदारीनं विदर्भाचा डाव सावरला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.